काही स्वागत आहे तुमचा Tanish Mali YouTube चॅनलवर. तर आज आहे गणेश चतुर्थी. तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता मी रेडी बिडी झालो, आता होल आरती. तर आता बघू आरती झाल्यावर आपण भेटू. तर आता कसं आमचं डेकोरेशन पण दाखवतो तुम्हाला, एक मिनटं. आता आमची आरती बिरती होली ना, आता आम्ही इथं बसले जेवायला. सगळी भाऊसा इथं जेवायला बसले, आई बी इथं, तिथं बाबा पण बसले जेवायला. या तुम्ही पण जेवायला. आता भेटूया जेवल्यावर. आम्ही बसलो अंकल सांगते इथं ना बस इथं बसले. जेवली का बा?
हो.
हो, गेला.
जेवलो.
तर इथं गणपती बाप्पा ना डेकोरेशन.
भार सरू दे दुःखाचा डोंगर.
अंकल त्यांच्या इथून पाया पडून आता आलोय बाबा त्यांच्या इथं. बाबाचा इथं बसले आणि भाऊसा ये इथं हे स्नॅप पहिले वाढवतात. तर इथं पण डेकोरेशन मस्त केले पालण्याचा बघा ना. आईसा बाहेर जेवायला बसल्या, त्यावेळी तुम्हाला दाखवेन. इकडे सगळी जेवायला बसल्या, जेवलो आम्ही. तर चला आता जाऊ घरी. तिथले आलो बाबा सांचे इथले आलो आलो आता घरी. नाही इथे सगळे भाऊसा आले. जगूबाय या मग आता पाया पडायला. आता भाऊसा पण सगळी आली, मग घेतला ना बाई बस का. तर आली आता भाऊसा पण, आम्ही पण आलो पाया पडून. आता भाऊसा सगळी आलती ना, भाऊसा पण आता चालली सगळी जण ना. आपण पण गावातून आलो पाया बिया पडून ना. मम्मी इकडे जेवायला बसल्या ना, अजून इकडे जेवायला बसल्या. आपलं जेवण होला पण यांचं अजून होत नाही.
A few minutes later.
दुसरी भाऊसा गेली ना, आता ही भाऊसा आली. तुम्ही ओळखता ते सगळ्यांना. यो भेंडी बाय नुसता फेऱ्यावरती यंदा लगीन होऊन दे.
सगळ्या देवांना नावच बोली घेतल्या.
हा ना, सगळी गावान फिरतं पाया पडतं, यंदा लगीन होऊन दे बोलतो. बस जेवली का तुम्ही?
जेवायला बोलला ना दादा का जेवली की सांगा लागला.
बरा होला जेवली नाही आमची तर बरा होला. या संध्याकाळची जेवायला भले
जेवलो का?
चला मांडा, चला मांडा, चला.
तर आता बघू कुठं जाऊ. पहिले दिवस बरोबर नाही तुम्हाला.
कसं आहे?
पेट्टे.
खपल बोलते.
त्या फिरत फिरत आलो नाही तर आता भाऊसांच्या इथं आलतो, इथं पण पाया बिया पडलो ना. आता चाललो आम्ही दुसऱ्याकडं. तर बघू आता गावात चाललो आम्ही. प्रसाद भारी होता. आताच आम्ही आलो गावातून घरी. तर पाया बिया पडायला गेलतो सगळे इथं गावान. तर आलो आता घरी. तर आता आतमध्ये सगळी झोपल्यान. आता बघू रात्री काय होतं. बघू आता किती मजा येते किती नाही. आजच आपलं गणपती 10 दिवस आहात, फुल मजा करू. तर बघू आता काय. असा पक्का कंटाळा आले हल्ली, तर झोपतो. भेटूया नंतर. तर आता फ्रेश बिश होलो, उठलो ना, तर आता घेणार आहो आरती. तर आता भेटूया आरती झाल्यावर. आताच आमची आरती बिरती होली ना, आता आम्ही बसतो जेवायला ना. आरती झाली नाही तर सगळी बसले, पप्पासा बाबासा ना. आता बसतो जेवायला ना, भेटूया जेवल्यावर भेटू.
करून रे जाऊ ना.
हा, व्लॉगमध्ये येण्यासाठी आयडिया ही. आजचा दिवस एवढाच होता, कुठं गेलो नाही, फक्त गावांच्या गावानच होतो. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.